नमस्कार, आज आपण Bitrix24चा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix24 तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यांसारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आज आपण पाहणार आहोत की आपण Bitrix24 मधून Notification कसे सेट करू शकतो रिगार्डिंग टू the activity आणि दुसऱ्या काही गोष्टीसाठी आपण Notification कसं चेक करू शकतो आणि ते कसं सेट करून ठेवू शकतो. तर त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक करून लास्ट ऑप्शन आपल्याला Notification भेटतो. इथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे Notification पाहू शकतो, जसे की चॅट्स रिगार्डिंग, कॉल्स रिगार्डिंग किंवा post in feed regarding, event calendar, particular section wise इथे Notification दिलं आहे. तसंच इथे आपण पाहू शकतो की CRMचं सेक्शन आहे. CRM मध्ये आपल्याला ॲक्टिव्हिटी रिमाइंडरचं एक फील्ड दिलेलं आहे. तर ॲक्टिव्हिटी रिमाइंडर रिगार्डिंग आपल्याला Notification जर सेट करायचं असतील किंवा नको असतील तर आपण हे ऑप्शन चेक किंवा अनचेक करू शकतो. तर अशा प्रकारे आपण Bitrix24 मध्ये Notification हँडल करू शकतो रिगार्डिंग टू ॲक्टिव्हिटी आणि बाकीच्याही गोष्टी, जसं की ड्राईव्ह, फीड, CRM section. अजूनही ईमेल वगैरेचे Notification आपल्याला हँडल करायचे असेल, टास्क वगैरेचे, तर सर्व Notification आपण या पर्टिक्युलर नोटिफिकेशनच्या टॅबमधून हँडल करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही नोटिफिकेशनचा यूज Bitrix24 मध्ये करू शकता, Notification ऑन किंवा ऑफ ठेवण्यासाठी.